बघा, 1 kg धुण्याच्या पावडरची किंमत 40 रुपये आहे. कंपनीने त्यावर 12.5% किमतीची पावडर मोफत दिली, तर 1 किलो धुण्याच्या पावडरवर किती ग्रॅम पावडर मोफत मिळेल, असा प्रश्न. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, लक्ष द्या. इथं वजन आणि इथं लिहा किंमत. 1 किलो धुण्याच्या पावडरची थैली 40 रुपयात मिळते आणि 1 किलो पावडरची थैली विकत घेतली की कंपनी शेकडा 12.5 किमतीची पावडर गिराहिकास मोफत देते. मग आता असा प्रश्न करा की 40 रुपयाचे शेकडा 12.5 म्हणजेच 12.5% किती? ही 12.5 टक्क्याची मांडणी. असा प्रश्न करा की 40 रुपयाचे 12.5% किती? 1 किलो धुण्याची पावडर खरेदी केली की कंपनी शेकडा 12.5 किमतीची पावडर गिराहिकास मोफत देत आहे. असा प्रश्न करा की 40 रुपयाचे 12.5% बराबर किती? म्हणजे 40 गुणिला साडेबारा भागीला 100. 40 गुणिला, अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदामध्ये शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या? तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी शून्य. इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एक शून्य छेदामध्ये. या शून्याला हा शून्य गायब. हा भाग जातो 25 न आणि हा भाग पाच न. याचा अर्थ लक्षात घ्या. अर्थात कंपनी 40 रुपयाच्या खरेदीवर, अर्थात 1 किलो धुण्याच्या पावडरवर 5 रुपये किमतीची, 5 रुपये किमतीची पावडर मोफत देत आहे. ओके.
आता ह्या मोफत पावडरीचा दर काय आहे तर 12.5%. ओके. प्रश्न विचारला, 1 किलो धुण्याच्या पावडरवर किती ग्रॅम पावडर मोफत मिळेल? लक्ष द्या, इथं ग्रॅम, इथं रुपये. 1 किलो मांडत असताना आता या किलोचे ग्रॅममध्ये रूपांतरण, एका किलोमध्ये 1000 ग्रॅम असतात, म्हणजे ही 1 किलो अर्थात 1000 ग्रॅम धुण्याची पावडर जर का 40 रुपयास मिळते तर असा प्रश्न करा की 5 रुपये किमतीची पावडर कंपनी मोफत देत आहे 1 किलो धुण्याच्या पावडरच्या खरेदीवर. 1000 ग्रॅम पावडर जर 40 रुपयात, तर प्रश्न असा करा की 5 रुपयामध्ये किती ग्रॅम पावडर मिळते याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 5 गुणिला 1000 भागीला 40. ओके, इथे या शून्याला हा शून्य गायब आणि हा भाग जातो 25 न, अंशामध्ये 5 आणि 25 उरले, अर्थात हा गुणाकार 125 ग्रॅम ही 1 किलो धुण्याच्या पावडरवर मोफत मिळणारी ग्रॅममध्ये पावडर 125 ग्रॅम हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.